गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. होय मामा?
लय गार लागतंय हा. मला तर म्हणतात मामासारखी व्हिडिओ धरला की म्हणते गारच लागत आहे. होय.
गार तर लागणारच की हो.
थांब, सोडतो जरा, सोडतो थोडं.
राहू दे, राहू असं.
अ.
हा का?
बघा आता.
कसले आज वेगळ्याच ठिकाणी म्हणचाल दादा, काय भानगडी?
ठेव.
आ होय, काय झाले, झोपेतच आहे, उठलोय म्हणजे आता टायमिंग झालाय, पण हे तर काय आहे?
बघू. साडेचार वाजले.
सकाळ सकाळ म्हणलं हिडिओ काढा. होय मामा, सगळं पॅक झालं तर सगळी लोक गेली स्नान करायला.
हम्म. हा, पहाटेच गेली ना साडेचार वाजता.
आ पहाटेच गेली, हे का नाही?
आता हे काय करणार, गंगेला जाणार, स्नान करणार, थोडे इकडे तिकडे फिरणार आणि गप संध्याकाळी इथे येऊन झोपणार.
चार
<laughs> नाही काय बाय जाणार, काय बाय झोपणार,
नंतर ट्रेनचं रिझर्वेशन आहे ते जाणार आणि पॅक झाले सगळे.
जाणार. हा
असं म्हणजे पॅक आहे हे, हे इकडं सगळं पॅक आहे. तुम्हाला वाटत असेल गर्दी आहे का नाही, दिवसा काय होतं, हे थोड्या वेळाने ते काय राहणारच नाही ते अजिबात सगळं.
हा
आणि हे लय मोठं आहे, लाइटिंग बघा ना कसलं डेंजर होय.
हा. लय मोठं.
हा, हे कडली गेली सगळी इथली, इथे सात आठ दहा जण होती आमच्या शेजारी, ती गेली पडेल तिकडं हाय ती.
हा. हम्म. हा इथं
आणि काय विशेष मग
काय नाही आता कसं होतंय, लय बी आता नुसतं भाती खाऊन बी जमत नाही ना, एखादा टाइम का व्हायना पण बाहेर खावं लागतंय ना.
खर्च ना <laughs>
मग बाहेर खायला गेलं की पाचशे रुपये तर सहज जातात दोघाचं, हा, एक टाइमचं.
कशाला पाचशे
आणि शिवाय दुसरा खर्च म्हणजे कसं होतं, हे फिरायचं लय बेकार काम आहे इथं. फिरल्याशिवाय ते हम्म फिरायचं जास्त मोह ही ना.
चालत हिंडावं लागतं, सायकल पाहिजे होय.
हम्म सायकल त्याला पहिलं डोक्यात नव्हतं ना. पहिलं असतं ना तिकडे दोन हजारात महिनाभर रूम घेतली असती ना, आणि एक सायकल, नादच नाही करायचा, लय भारी जमलं असतं.
हा
ते टोकावून ह्या टोकाला कुठं फिरायला गावलं असतं.
हा
सायकल लय भारी व्हिडिओ निघलं असतं. लगेच सायकल तिथं स्टँडवर लावली की व्हिडिओ चाला चालू की लगे असं. पण आता काय करावं, थोडं
हा कोणाचं कसं डोकं तर कोणाचं ट- कसं डोकं होय.
माहीत नसल्यामुळे थोडं होते अडचण. काय आता झालं माहिती, पण दिवस गेलं संपून.
हा
प्रत्येकाचं हीच आहे, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत काम.
हा नाही, आणि खर्चाचा नाही काय विषय. आणि तुम्हाला सांग का काय झालं, म्हणलं एक आज व्हिडिओज बनवा ह्याच्यावर, बाकीचं सगळं खरं त्यातलं टाकतोय मी.
हम्म
तुम्ही म्हणसाल ही तर परत आम्हाला यायचं किती खर्चाचा विषय कसं आहे. हो का, रेल्वे तिकीट किती बसतंय आम्हाला बसले हजार बाराशे होय,
तेराशे तेराशे
तेराशे हजार दीड हजाराच्या आसपास, म्हणजे पाच एक हजार रुपये लागतात सरासरी.
तेराशे मध्ये दीड दीड हजार रुपये यायला, दीड हजार रुपये यायला, दीड हजार रुपये जायला, आणि कमीत कमी हिथं लय नाही काय पण सहा सात हजार रुपयाला जातात.
नाही एवढं नाही, ऐका, संपूर्ण ट्रिप आहे ना तुमची पाच एक हजार एक जणाची दहा
नाही जाते जाते. हा नाही पाच अं, पाच हजारात हा चिकार झाला, पण ते राहणारच कुठं तेव्हा दोन दिवस.
पाच हजार चिकार झाला मामा. हा
आपण झालो ना का किती दिवस, आज जवळजवळ चौ तेरा चौदावा दिवस आहे.
नाही आपलं आहे हो.
हम्म
आणि हा हा का, हे तर तुम्हाला खरं सांगा, अशी ना जन आश्रलय जन आश्रय जिथं लिहिलंय त्या ठिकाणी तुम्हाला असं बेड शंभर रुपयात असं बरेच ठिकाणी केलेले.
हम्म. राहायला हम्म. भेटतंय चोवीस घंट्याला हे आहे राहायचं.
ही आता चोवीस नंबर सेक्टर मध्ये या चोवीस आणि
हम्म. पहिला सेक्टर चोवीस पासन चालू झाला झिरो पर्यंत पुढं पुढं.
आता बघा पंचवीस इकडं एंड पंचवीस सेक्टर म्हणजे एरिया.
हम्म. हम्म.
एरिया कसं आहे माहिती का इथं चोवीस म्हणजे एक सेक्टर म्हणजे लांबी अशी हे जी दोन किलोमीटर असेल तर रुंदी दीड किलोमीटरचा एक सेक्टर.
हम्म. त्यांना ना त्यांना हम्म त्यांना त्यांना ना त्यांना जर चोवीस ब एकवीस सेक्टर मध्ये ते आली ना तर त्यांना गंगामायाला जायला वीस नंबर सेक्टर बसनं जावं लागणार आहे.
काय काय सेक्टर चार चार तीन तीन किलोमीटर. हो
वीस पासन रस्ता आहे ना जायला.
हो. आता बघा पंचवीस सेक्टर मध्ये काय आहे तुम्हाला सांगतो, हेलिकॉप्टर राईड एंडच होतो इकडं इकडं राहते. चोवीस सेक्टर मध्ये राहण्यासाठी तुम्हाला हायफाय सिटी ती तुम्हाला म्हणजे एक लाख रुपये भाडं जिथं आहे ती गोल बनवलेलं घुमट ती चोवीस सेक्टर मध्ये इथं बरंच बनवलेलं वीस हजार पंचवीस हजार तीस हजार असं भाडं घेणं असं टेलट आहे.
हम्म.
परत पंचवीस झाला चोवीस झाला तेवीस तेवीस बी इकडे सेक्टर आहे सरळ ती नदीच्या गंगा नदीच्या त्रिवेणी घाटच्या ह्या साईडला आहे.
हम्म. हम्म.
नंतर ह्या साईडला तुम्हाला तेवीस झाला की बावीस इकडं ह्या साईडला आला.
हम्म.
परत इकडं बावीस झालं की एकवीस पुन्हा आला इकडं एकवीस झाला की वीस वीस एकवीस तिथं नागा साधू सगळं आहे का नाही.
वीस हा वीस एकवीस ला नागा साधू.
हा वीस एकवीस असं नागा साधू.
हम्म.
परत नंतर हा सतराला ते I T I बाबा हा तिकडं आखाड आहे ती जी मी पहिल्या व्हिडिओ मध्ये दावले ना खरं तिथला त्या आखाडे इकडे नाही तर कुठं चोवीस सेक्टरला ह्याला नाही तिकडं आहेत की सगळं आखाड होते मामा.
जुना आखाडा, नागा साधू, panchayat आखाडा, सगळा आखाडा आहे तिथं. हम्म. हो, कुठंच नाही ते आखाडा, ती एकाच जाग्यावर. कुठं? नाही नाही, रस्त्यावर आहे तर पण ती लुबाड.
एकशे अठरा सतरा रस्त्यावली नाही मोठाला हाय पाय आखाड त्या बाबांचा आखाडा वेगळं.
हम्म.
इथं बघल एवढं कमी सांगल एवढं कमी. किन्नर आखाडा आहे ते सोळा सेक्टरला आहे असं. म्हणजे हिथं ना काय झालंय इथं तसा अभ्यास करायचा म्हणल्यावर प्रत्येक आखाड्यात एक दिवस राहावं लागेल आणि प्रत्येक आखाड्यात थोडंसं हिंडून फिरून धावलं तर कळेल की बा कुठल्या आखाड्यात कसं आहे, महिना जाईल तसा.
हम्म. सोळा एंडिंग सतरा एंडिंगला या किन्नर आखाडा.
हा तरी एक एक आखाडा बघून होय नाही म्हणजे आखाड्यात एरियात गेल्यावर तिथे काय आहे की बाबा तिथं खाणं पिणं राहणं झोपणं ते आखाडा महाराजांच्या आरती ते नाटकं वगैरे तिथं काय काय ठिकाणी असे चालते हे का नाही असं.
हा. हम्म.
आणि इथं बरं आहे असं काही विषय नाही बरं का मित्रांनो. म्हणजे महाग इकडे हे असं आहे
हा.
आणि काय झाले, हाय दावल एवढं कमी आहे मित्रांनो इकडं. म्हणलं चला चार पाच मिनिटात व्हिडिओ बनवू, बघू इथलं काय करतो. बाहेरलं जन आश्रय हे टाकतोच तुम्हाला. इथं राहायची सुविधा कशी आहे म्हणजे तुमच्या लक्षात येते.
हा हा
इथला बॅनर टाकतो नेमकं. होय, आता बसलोय झोपलो होतो, महिला मंडळी सगळी येते तिथे, काही टेन्शन नाही.
हम्म
बाबा उठले. होय, बाबा निघाल्यात. पहिलं लय राडा होता इथं.
हा, अरे बाबा, एक नंबर गंदगी होती इथं प्रयागराजमध्ये.
हा,
बरोबर आहे.
हो, आपण म्हणलं बाबा एवढी गंदगी इथले प्र- आपला भारतातलं म्हणलं एक नंबर क्षेत्र आहे
आता साफसफ आहे.
हा
तीर्थाचं, म्हणजे आंघोळीचं म्हणजे एक नंबर क्षेत्र आहे.
हा
बरोबर.
तर तिथं तर एवढी गंदगी म्हणलं, आता येऊन पाहिलं पोरं का ओळखूच नाही आली, जागा नाही, हे ठिकाण नाही ना तिथं सर्व लोकांचं हे होईल ना.
बाबा वर्ध्याच आहेत. हा, तुम्ही किती जण आले?
आम्ही आठ दहा जण आहोत. बाया लोक आहे.
दहा जण.
हो
सगळ्या बायका बायका
दहा जण आले.
हो.
आजी सुद्धा हिंदी मारायला लागले तिथं आले.
<laughs>
होय
छाव,
बायाच आहे म्हाताऱ्याच आहे.
होय
सगळ्या लेडीज आहेत. वर्धा, नागपूर वर्धा का?
हो, नागपूरवर.
हा होय, आजी सुद्धा हिंदी मारायला लागले तिथं आल्यापासून.
नाही, ती बाउंड्री होय ना त्याच्यावर.
हा, गावरान नाही.
आजी बहुत कडक आहे, कडक आहे. हम्म.
जुनी लोक
आम्ही एवढं
बघा
चांगलीच असतात.
पूर्ण इकडला पूर्ण मा आम्ही पुष्कळ वेळा हे
इथं भेटते तीच माणसं.
हा
पचमढी महादेव माया सत्तर वाऱ्या झाल्या.
बघा.
अच्छा, सत्तर.
सत्तर, हो पुष्कळ.
बरोबर आहे. मग तुम्ही गाणगापूरला ह्याला येतात तर ना?
अं, नाही, मी मी अजून गाणगापूरला इच्छा होती,
हा.
हा
गाणगापूरला तिकडे भागात गेलतो ना, पण नाही ते घडलं जाणं.
हा पंढरपूर गाणगापूरला जातात तर ना?
हो हो, पंढरपूरवाले जाते गाणगापूरले.
अक्कलकोट जायचं ना, गाणगापूर बी करायचं एकदा.
हो, गाणगापूर पण ते गाणगापूरले नाही जाणं झालं ना इकडे.
चांगलं आहे, दत्ताचं स्थान आहे.
उठायला लागले लोक आता, आंघोळ करायचं जाणार सगळे.
हो, लागन बाहुली चार पाच पाच सहा. हं, हा दत्ताचं
आता आम्ही बी जाणार आहे.
दत्ताचं स्थान आहे की मी.
स्थान आहे.
आ- आज का पाच हजार क्या बाबा?
चहा पेलो. ह्या चहा प्यायचा काय काय ठिकाणी असं या चहा प्यायचा आणि हे डस्टबिन मध्ये टाकून द्यायचं. हे दोन रुपयाला त्यांना मिळतंय, चहा दहा रुपयाला मिळतोय. बघू शकता,
साठ पैसा में हम लोग आटा खरीदे हुए हैं.
फेक देने का. क्या बाबा, कहाँ से आप?
कारखाना उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश, यूपी.
हाँ।
कुंभ मेले में आए क्या क्या नहीं?
ड्यूटी ड्यूटी करने.
अरे ड्यूटी पे है. हाँ, ड्यूटी पे है. थोड़ा नीला नीला दिख रहा है. का, का, का कितने दिन से आप ड्यूटी कर रहे हैं?
दस बारह रोज.
दस दस बार. अभी दे- एक महीना तक ड्यूटी चलेगा, डेढ़ महीना, दो महीने का.
दो महीना, दो
कितना इधर ड्यूटी पे आपको पेमेंट हुआ मिलता है?
बारह हजार.
बारह हजार. अच्छा बात है. म्हणजे बारा पंधरा कोणाला, जैसा ड्युटी वैसा बीस तीस तक है कोई कोई. ही चहाचं असं दुकान आहे आणि राहायची सुविधा होतो तिथं जन आश्रय स्थल. रात्री तिथं थांबलो होतो. आता आंघोळीला जायचंय पुढे एकदा आज नदीवर.
आज गंगा घाटवरतीच आंघोळ करणार आहे मित्रांनो आणि चहा पितोय. हे तर हे हॉटेल आहे, हॉटेलला तिथं मिळतंय असं चहा, कुठं वडापाव कुठं काय असं नाही मिळत. वडापाव नाही मिळत पण चहा पॅटीस असं, बाकीचं काय भजी, पण क्वालिटी थोडी वेगळी राहते, थोडं समजून घ्या. याला मामा कुठे गेलं? मामा काय आलं नाही. असं तुम्हाला दावतो राहायची सुविधा कशी आहे.
अरे चल गया, जिसको चल गया उसको बहुत अच्छा हो गया, और नहीं चला तो नहीं।
हाँ चल, हाँ
लेकिन जिसको चल गया वही जितना चलता है उतना ही डुप्लीकेट है उसमें।
ऐसा बात है.
हाँ, ऐसा बात है.
आप कहाँ से है महाराज?
हम तो हम भी है बिहार से, मधुबनी जिला से हैं।
मदन से है क्या? हाँ हाँ अभी कुंभ मेला देखने आए हैं.
हाँ हाँ,
क्या कितने दिन हो गए?
आज हमको तो लगभग तेरह चौदह रोज हो गया।
अरे बाप रे, बहुत. आप तो क- कितने तक दिन तक अ, रहने वाले हैं यहाँ आप?
पूरे रहने का तो था पूरे पूरे कुंभ छब्बीस तक, लेकिन कुछ अपने असुविधा के कारण से नहीं रह पाऊंगा।
हाँ
फिर जो है सो उनतीस को स्नान करके, हाँ हाँ उनतीस, यही उनतीस का,
उन उन मान है ना, उनतीस का है ना, बोल रहे मान है.
हाँ हाँ अमावस्या है, मौनी अमावस्या बोला जाता है उसको।
हाँ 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 वही
हाँ, तो वो स्नान करके और चित्रकूट और घूमते घूमते जो है ना चले जाए।
हाँ हाँ चले जाएंगे, ऐसी बात है. आमचा बी तसाच प्रोग्राम चाललाय मित्रांनो. असू द्या. हाय महाराज भेटलं. आणि हो का हे तर दावतो तुम्हाला. हो का आम्ही राहिलेलं ठिकाण हिथं आहे आता. हे जन आश्रय स्थल तुम्हाला जिथं दिसल, हे जन आश्रय स्थल जिथं दिसल तिथं जायचं. आधार कार्ड लागतं येतानी, शंभर रुपये लागते इथं आणि थांबू शकताय. आता सध्याला तर का गर्दी नाही, मोकळं मोकळं पडलेलं आहे. पण परत काय माहित नाही आपल्याला काय गर्दी, तुम्ही यायच्या टायमाला गर्दी होती का काय होतंय का काय होतंय असं आहे. हे असं घुसलं की एकदम खटाखट टाकाटक मध्ये अशी वॉचमॅन आहे ती इथं. आणि जन आश्रय स्थल असं आहे बघ इथं असं घुसलं. नाही लिया है हमने, लिया अंदर दिखा रहा है. आतमध्ये असं जाऊ अशा खाटा आहे त्या मस्त मध्ये अशा पलीकडे बेड आहे इथं. त्या माणसाच्या ध्यानात राहते बुकिंगच आहे असं आहे.
चल की.
तुम्ही येईना वाट बघून आलो, काय केलं? राडावरला होई. हा मामा इथे. बरं जायचं का डायरेक्ट तिकडं फिरायला?
कोणी की साफसफाई करून स्वच्छ हो की जरा थोडा.
बरं एक काम करा, मी चकाचक होतो. पाहिलं का असं एकंदरीत मामा मी रात्री इथं थांबलो होतो. आता काय नाही तसं दोन दिवस बी थांबू शकतो, पण आम्ही काय करतोय रोज आता इथली जागा बदलावं म्हणतोय, थोडंसं पुढल्या सेक्टरमध्ये जावं, कारण हे तर काय होते, हे तर नाही काय होत, पण इथनं थोडं चालायचं, इथलं जिथं थांबलोय तिथल्या एरियातलं सगळं हिंडलोय, सगळं फिरलोय, सगळं तुम्हाला दावलंय, असा विषय आहे ना. आलं का लक्षात?